तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यात येणाऱ्या वायाळ शिवार 192च्या वर्ग 2 मधील 2 हेक्टर जमीन 1971 जमीन अधिनियमन अंतर्गत कलम 15 नुसार सदर जमीन सरकार जमा करण्याचे आदेश बुलढाणा जिल्हाधिकारी यांनी स्थानिक तहसीलदार जळगाव जामोद यांना दिले आहेत. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांच्या या आदेशाने त्या जमीनचा रीतसर व्यवहार करून सुद्धा फसलेल्या आदिवासींचं काय, असा सवाल या ठिकाणी उपस्थित झाल्याशिवाय राहत नाही. या प्रकरणी सौ सीताबाई जाधव यांनी रफिक यांच्यासोबत गैरव्यवहार करत असल्याचे सिद्ध झाल्याने जमीन सरकार जमा होईल, परंतु अडाणी गरीब आदिवासींनी रीतसर कागदपत्री व्यवहार करून घेत संबंधित लोकांना मोबदला देत कष्टांनी गोळा केलेला पैसा लावत घर उभारले, अशा आदिवासी कुटुंबांचे जिल्हाधिकारी यांच्या निर्णयामुळे मोठे नुकसान होणार आहे. तत्कालीन दुय्यम निबंधक यांनी जमीन वर्ग 2ची असल्यावर आदिवासी बांधवांच्या नावाने खरेदी कशी केली? तत्कालीन ग्रामसेवक यांनी रसूलपूर ग्रामपंचायतचा 8/8 कसा दिला? यामधील एका आदिवासी बांधवांचे घरकुल मंजुरात होऊन मोबदला सुद्धा मिळालेला आहे. हा प्रश्न सुद्धा मोठा गंभीर आहे. आमचे संपादक राजीव वाढे यांनी पीडित आदिवासींच्या भावना जाणून घेतल्यात.
आता तुमचे जे प्लॉट आहे हे शासन जमा केले आहे, याच्यावर तुमचं काय मत आहे?
आमचं मत असं आहे की आम्ही पहिले ज्यावेळेस घेतलं ना त्यावेळेस सांगायला पाहिजे होतं की हे जागा खरेदी होत नाही, तर आम्ही घेतले नसते. आता खरेदी केली आम्ही, सरकारी टॅक्स भरले आणि आता म्हणे की हे सरकारी जमा होणार आहे, तर आमचे जे काही भरपाई भरसान तर आम्ही अडून हटू आम्ही जागेवर, नाही तर आम्ही अड्डी हटणार नाही.
नाही तर कधीच नाही हटणार. आम्ही इकडेच मारून
नहीं नहीं, जागा कहाँ मिलेंगे
आम्ही
टाका, मग आम्ही इथून कधी जाणारच नाही.
हमारे को पैसा?
आम्हाला जे काही लागलं खर्च ते देऊन द्या.
आणि आम्हाला काय माहीत आहे हे.
आम्ही चोरी नाही केली, आमची जागा नाही, आम्ही इथं राहिले आले, जागा घेतली, ते पाण्यात घर गिर सगळं गेलं आमचं, म्हणून इथं घेतले आम्ही.
आणि ते जागा खरेदी ऑफिसमध्ये गेले तर ते साहेबांना सांगितले पाहिजे होते की हे जागा खरेदीची नाही, तर आम्ही घेतले नसते. आता घेतल्यावर सांगतात की हे जागा खरेदीचे नाही, तर आम्ही काय करता? आम्ही तर मजूर करणारे लोक आहे.
राजस्थान.
तुम्हाला घरकुल केव्हा मंजूर झाले?
हाँ, मंजूर झाला 1,20,000 मिला, 20,000 मिला. अभी बाथरूम का नहीं रहे करके 20,000 नहीं मिला, 1 लाख मिला.
तो अभी तो सरकार बोलता है जगह लीगल नहीं है, इस पे क्या बोलना है आपका?
तो उस पर हम जगह छोड़ेंगे नहीं, जगह छोड़ के कहाँ जाएंगे हम?
जब खरीदी हुई तब अधिकारी ने कुछ बताया था आपको किसकी खरीदी होती नहीं होती?
नहीं, कोई बताया नहीं। नहीं, वो बताया नहीं, खरीदी कोई बात ही नहीं किया.
बताता तो लेता नहीं था का?
फिर तो हम लेता नहीं था.
खरीदी करके दी.
हाँ, खरीदी करके दिया. खरीदी करने को ये 5-5 गुंठा 80-80 हजार रुपये खरीदी के लिए ना.
जिल्हा प्रशासन आता फसवणूक झालेल्या आदिवासींना न्याय कसा देणार हा मोठा बिकट प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला आहे. गैरव्यवहारात सहभागी असणाऱ्या कर्मचारी अधिकाऱ्यांवर तसेच भूखंड विकणाऱ्या मालकावर कारवाई होऊन आदिवासींना न्याय मिळेल का, हा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडला आहे. MCN news मराठीकरिता जळगावहून संपादक राजीव वाढे.
आज या ठिकाणी जी जमीन सरकारने जमा केली आहे आणि ती जमा करण्याची प्रक्रिया आहे त्या संबंधात मला काही बोलायचं नाही, परंतु आदिवासींमध्ये मी काम करतो, गेल्या 25 वर्षापासून आदिवासींच्या सोबत मी राहतो आणि म्हणून आदिवासींचे दैन्य, दुःख, गरिबी मला माहिती आहे. आणि म्हणून या ठिकाणी या लोकांनी रीतसर सरकारकडे पैसा भरून खरेदी करून संबंधिताकडे पैसा देऊन ही जमिनी खरेदी केली असताना जर या ठिकाणी यांना कोणी काढण्याचा प्रयत्न करत असेल तर मी खंबीरपणे एक या लोकांच्या पाठीराखा म्हणून यांच्या पाठीशी उभा राहील आणि येणारी कुठलीही कारवाई या ठिकाणी मी होऊ देणार नाही, जेणेकरून हे लोक बेघर होणार नाही. या लोकांना कुठलंही दुसरं घर नाही, यांचे घर मला वाटते पूरपीडित लोक हे होते, यांचा पुरांमध्ये घर वाहून गेलेलं आणि म्हणून पै पै गोळा झालेल्या पैशांमध्ये त्यांनी ही जमीन घेतली आणि घेऊन जर हे तिथे इथं राहत असतील आणि आता कारवाईनंतर जर यांना कोणी काढण्याचा प्रयत्न करत असेल तर खबरदार, या लोकांचा एक पाठीराखा म्हणून, या लोकांच्या समाजाचा एक समाजसेवक म्हणून मी यांच्या पाठीशी उभा राहील.